तर आज आपण आलोय रेडीमेड कलेक्शनमध्ये. रेडीमेड कलेक्शन म्हणजे रेडीमेड ब्लाऊज पीसच्या कलेक्शनमध्ये ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती आपला सॅम्पल होणार आहे. सॅम्पल तुम्ही बघू शकता किती छान युनिक पीस तुम्हाला इथे बघायला मिळतोय. वर्क तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने यावरती पूर्ण जरीचं वर्क केलेलं आहे आणि पूर्ण फुल याचा तुम्हाला पूर्ण ब्लाऊज मिळणार आहे. पूर्ण चिकनकारी वर्कमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. व्हाईट कलरच्या धाग्यासोबत तुम्हाला पूर्ण बारकाईने वर्क दाखवते. वर्क तुम्ही इथे बघू शकता, सिक्वेन्स वर्क त्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. होलसेल रेटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन प्रोव्हाइड करून दिले जातात. मित्रांनो, सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करत जाऊ. Welcome back to Ajit Zone friends, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज आपण आलो आहे रेडीमेड कलेक्शनमध्ये. रेडीमेड कलेक्शन म्हणजे रेडीमेड ब्लाऊज पीसच्या कलेक्शनमध्ये. आणि आजची जी व्हरायटी होणार आहे, पुढे जो लग्नाचा सीझन आहे त्यावरती स्पेशल कलेक्शन आणि फॅन्सी कलेक्शन, जे तुमचं बुटीक असेल किंवा तुम्ही ब्युटी पार्लर चालवत असाल किंवा तुमचं घरूनही तुम्ही स्टार्ट केलेलं असेल, तर तुम्ही घरूनही शिलाई काम करत असाल तरीही तुम्ही हे कलेक्शन आरामात तुमच्या शॉपमध्ये किंवा घरीही ठेवून तुम्ही आरामात आपल्या कस्टमरला सेल करू शकतात आणि कस्टमर तुमच्याकडे खाली जाणार नाही, प्रत्येक काही ना काही तर प्रोडक्ट घेऊन नक्की जाणार आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिला आपला सॅम्पल आपण बघू शकतो की पहिला आपला सॅम्पल फॅब्रिकची गोष्ट करू तर ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती आपला सॅम्पल होणार आहे. सॅम्पल तुम्ही बघू शकता किती छान युनिक पीस तुम्हाला इथे बघायला मिळतोय. आणि नेकची डिझाईन दाखवू तर नेकची डिझाईन तुम्ही इथे बघू शकता आणि नेकच्या डिझाईनवरती तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला छोटे छोटे बटन्स दिलेले आहे डायमंडमध्ये, ज्याचा एकदम छान आणि सुंदर लुक येतोय. आणि कलरही तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे कलर तुम्हाला दिलेला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही याच बारकाईने गोष्ट सांगायला गेले ना तर यात तुम्ही बघू शकता छोटे छोटे प्लेट्स दिलेले आहे. आणि आता असं वाटत असेल की स्लीव्हलेस आहे म्हणून यात स्लीव्ज येत नाही, तर मित्रांनो यात स्लीव्ज पण दिलेले असतात, जेणेकरून तुम्हाला जर कोणी कस्टमर असतात ज्यांना स्लीवलेस आवडत नाही तर त्यांच्यासाठी हे तुम्ही प्रोव्हाइड करू शकतात. आणि अशी अजून काही भरपूर व्हरायटी आहे जी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे आणि तुम्हाला नक्की एंडपर्यंत नक्की हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो तेही मला सांगा. तर आपला पुढचा नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, वेल्वेट फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यात जर स्पेशल वर्कची गोष्ट करू तर वर्क तुम्ही इथे बघू शकता, जरीचं काम तुम्हाला इथे दिसतंय आणि पेपर मिरर वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि वर्क बघू शकता किती छान प्रकारे लुक याचा येतोय. स्लीव्हजला मागून पुढून तुम्हाला पूर्ण वर्क इथे बघायला मिळणार आहे आणि छोटेसे ॲसेसरी दिलेले आहे ज्याचा एकदम छान आणि सुंदर लुक येतो. तर हे कलेक्शन तुम्ही ब्रायडलसाठी सुद्धाही देऊ शकता, जसं लग्न झालं किंवा हल्दी समारंभासाठी सुद्धा तुम्ही हे कलेक्शन देऊ शकता. आता तुम्ही इथे बघू शकता किती छान फॅब्रिकवरती तुम्हाला हा कलेक्शन मिळणार आहे. आणि यावरती वर्कची गोष्ट करू तर वर्क तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने यावरती पूर्ण जरीचं वर्क केलेलं आहे आणि पूर्ण फुल याचा तुम्हाला पूर्ण ब्लाऊज मिळणार आहे.
असं नाही आहे की फक्त फ्रंटला तुम्हाला वर्क इथे मिळणार आहे, तुम्ही बॅक पण बघू शकता, पूर्ण वर्कनी भरलेली तुम्हाला बॅक मिळणार आहे. आणि हे कलेक्शन तुम्ही ब्रायडलसाठी आरामात देऊ शकता आणि तुमचं जर कुठे बुटीक असेल तर त्यासाठी सुद्धाही तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता. तर आपला नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, मखमली फॅब्रिकसोबत तुम्हाला हा ब्लाऊज इथे बघायला मिळणार आहे आणि यावरती वर्क तर तुम्हाला दिसतच असेल किती छान प्रकारे वर्क केलेलं आहे. आणि यात अटॅच तुम्हाला स्लीव्ह सुद्धा दिलेल्या आहेत, स्लीव्ह सुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून तुम्ही सुद्धा आरामात स्लीव्ज लावू शकतात आणि कशाही पद्धतीने यूज केलं तरी रफ अँड टफ चालणारे हे जे प्रोडक्ट असतात. आणि यात जर सेट टू सेटची गोष्ट करू तर यात फक्त तुम्हाला 4 ते 5 पीसेसचे सेट येतात, त्यात तुम्हाला कलेक्शन तुम्ही बघू शकता, कलर डिझाईन तुम्हाला पूर्ण वेगवेगळे बघायला मिळणार आहे. सेट जर तुम्हाला दाखवायला गेले तर तुम्ही इथे बघू शकता सेट कशा पद्धतीने पूर्ण, आता हे 2-2 3-3 पीसेसचे सेट आता येतात, त्यावरती तुम्ही वर्क बघू शकता, पूर्ण वर्क हँडवर्क सुद्धा तुम्हाला हँडवर्कमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. थोडंफार काही कलेक्शन तुम्हाला मी दाखवून देते कशा पद्धतीने सॅम्पल पीसेस असतात. टू टोन फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन अवेलेबल होऊन जाणार आहे. जर स्पेशल कलेक्शन जर तुम्हाला अजून काही बघायचं असेल, जो आमचा स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जसं आता आपला हा सॅम्पल आहे, हा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण चिकनकारी वर्कमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. चिकनकारीचा आतापर्यंत तुम्ही कुर्तीज बघितलं असेल, साडीमध्ये बघितलं असेल, सूट बघितले असेल, पण आजचं जे कलेक्शन आहे तुम्ही इथे बघू शकता पूर्ण ब्लाऊज जे आहे चिकनकारी वर्कमध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता हुकसुद्धा दिलेले आहे आणि इथे बटन्स बघू शकता किती छान प्रकारे एक युनिक बटन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि पूर्ण व्हरायटी रेडीमेड कलेक्शनची तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण रेडीमेड कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि यात जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करतो फक्त 45 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. होलसेल रेटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन प्रोव्हाइड करून दिले जातात. मित्रांनो, सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करत जाऊ. जर तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा ऑलरेडी तुमचा बिझनेस असेल तर त्यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही बिझनेस रिगार्डिंग कॉल करू शकता किंवा नवीन सेटअप करायचं असेल त्या रिगार्डिंग कॉल करू शकता. सेट टू सेट तुम्हाला बाय करावे लागणार आहे. जसं आपला नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, फॅन्सी कलेक्शन. आजच्या ज्या यूथनुसार तुम्हाला फॅन्सी कलेक्शन ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं. आता हा फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता, नेटवरती तुम्हाला पूर्ण डिझाईन बघायला मिळणार आहे आणि ब्लाऊजची जी डिझाईन आहे आणि डिझाईनवरती एक छान लुक येण्यासाठी इकडे तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे चेन सुद्धा दिलेली आहे आणि त्यानंतर ब्लाऊजचं एकदम छान लुक येण्यासाठी बटन्स सुद्धा दिलेले आहे, ज्याचा एकदम सुंदर लुक येतो. स्लीव्स सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण नेटवरती तुम्हाला स्लीव्स बघायला मिळणार आहे. आणि असं कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा जर अजून बघायचं असेल, आमचा जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही कॅटलॉगमध्ये सुद्धाही बघू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही नेट फॅब्रिकवरती किती छान प्रकारे तुम्हाला बलून स्लीव्ह सोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. रेडीमेड कलेक्शन म्हणजे रेडीमेड ब्लाऊजची खूप जास्त डिमांड पण आहे आता सध्या, कारण की ज्या गर्लीसाठी तुम्ही जे कलेक्शन देत आहात ना ते आरामात कोणीही सेल करू शकत नाही. तर वुमन्ससाठी हे सर्वात जास्त फायदेशीर कलेक्शन असणार आहे आणि फायदेशीर तुम्ही तुमचा बिझनेस पुढे ग्रोथही करू शकता. आता नेक्स्ट इथे बघू शकता तुम्ही व्हाईट कलरच्या धाग्यासोबत तुम्हाला पूर्ण बारकाईने वर्क दाखवते. वर्क तुम्ही इथे बघू शकता, सिक्वेन्स वर्क त्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे आणि तुम्ही कशाही पद्धतीने यूज केलं तरीही काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. फ्रंट बॅक बोथ साईड तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे. नेक्स्ट आपला सॅम्पल इथे लास्ट सॅम्पल तुम्ही बघू शकता. स्लीव्स किती छान अट्रॅक्टिव्ह स्लीव्स देणार आहे आणि साडीवरती असं जर कलेक्शन तुम्ही जर घालत असाल तर तुमचा लुक सुंदर, एकदम छान आणि सुंदर लुक येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी कलेक्शन सोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.